काही स्त्रिया लवकर विधवा का होतात? पूर्वजन्म कर्मफळ आणि पुनर्जन्माचं रहस्य. गरुड पुराण रहस्य. मित्रांनो, लग्न झाल्यावर काही दिवसात काही स्त्रिया विधवा का होतात? नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची रहस्यमय कथा सांगणार आहे, जी कथा फक्त ऐकल्याने तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती आणि सुखाचा वर्षाव होईल. चला तर मग कथेला प्रारंभ करूया. एकदा माता पार्वतीने भगवान भोलेनाथाला म्हटलं, हे प्रभू, मी पाहते की काही स्त्रिया लग्न झाल्यानंतर लगेच विधवा होतात. असं का होतं? मला असं वाटतं आहे की योग्य नाही. तेव्हा भगवान शिव म्हणतात, पार्वतीला म्हणतात, तुम्हाला काय जाणून घ्यायचं आहे? मित्रांनो, जर तुम्ही ही कथा ऐकत असाल तर पूर्णपणे ऐका आणि या कथेला अर्धवट सोडून जाण्याची चूक अजिबात करू नका, कारण या पवित्र कथेला पूर्ण ऐकल्याने मनोइच्छित फळाची प्राप्ती तुम्हाला होऊ शकते. आणि म्हणूनच या कथेला पूर्ण ऐका, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण, श्री स्वामी समर्थ नक्की टाईप करायला विसरू नका. पुढे माता पार्वती भगवान शंकरांना म्हणते, प्रभू, माझ्या मनात एक प्रश्न उत्पन्न झाला आहे, जो प्रश्न मला खूपच विचलित करत आहे. तुम्ही मला या प्रश्नाचे उत्तर देऊन संतुष्ट करण्याची कृपा करावी. तेव्हा भगवान शिव म्हणाले, ठीक आहे, तुम्ही तुमचा प्रश्न मला सांगा. त्या प्रश्नाचे उत्तर सांगून मी तुम्हाला पूर्णपणे संतुष्ट करण्याचा प्रयत्न करीन. तेव्हा माता पार्वती म्हणाली, अशी कोणती स्त्री आहे जी लग्न झाल्यानंतर सासरी गेल्यावर लगेचच विधवा बनते? तेव्हा भगवान शिव म्हणतात, हे पार्वती, मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर एका महान कथेद्वारे देणार आहे. जेव्हापर्यंत तुम्हाला ही कथा सांगत आहे, तुम्ही ही कथा पूर्ण ऐकावी, कारण अर्धी कथा ऐकल्याने तुम्हाला अर्धे ज्ञान प्राप्त होईल आणि असे ज्ञान जीवनात कधीच उपयोगी पडत नाही. म्हणूनच तुम्ही ही कथा पूर्णपणे शेवटपर्यंत नक्की ऐका. भगवान शिव म्हणतात, पार्वती, आज मी तुम्हाला सांगतो की अशी कोणती स्त्री आहे जी लग्न झाल्यानंतर सासरी गेल्यावर लगेचच विधवा होते. एका राज्यामध्ये एक सोनार राहत होता.
जो त्याच्या पूर्वजन्मामध्ये एक सैनिक होता, ज्याचं नाव रणविजय असं होतं. त्याचे आई वडील नव्हते, लग्नसुद्धा झाले नव्हते आणि म्हणूनच त्याला संतानसुद्धा नव्हते. त्याचबरोबर त्याला भाऊ बहीण सुद्धा कोणी नव्हते. तो सैनिकाच्या नोकरीमधून जे काही कमवायचा तो ते सर्व जमा करून ठेवायचा. काही दिवसानंतर एक नवीन माणूस सेनेमध्ये भरती झाला, ज्याचं नाव गौरव होतं. भगवान शिव म्हणतात, पहिले रणविजय आणि गौरवसोबत मैत्री करतो आणि जेव्हा त्यांची मैत्री घट्ट होते तेव्हा गौरव रणविजयला म्हणतो, हे बघ रणविजय, तुझ्याजवळ जे काही पैसे आहेत ते तू तुझ्याजवळ जमा करून ठेवलेस तर ते पैसे तसेच राहतील, परंतु जर तू ते पैसे मला the less तर मी ते माझ्या वडिलांना देईन. माझे वडील एक व्यापारी आहेत, त्यामुळे ते पैसे माझे वडील व्यापारात लावतील आणि जेव्हा तुला पैसे हवे असतील तेव्हा तू माझ्याकडे माग, मी तुला पैसे व्याजासहित परत करेल. भगवान शिव म्हणतात. अशा प्रकारे रणविजयने त्याच्याकडे असलेली त्याची सर्व जमापुंजी म्हणजेच सर्व पैसे गौरवकडे व्यापारात लावण्यासाठी दिले. त्यानंतर गौरवने ते पैसे व्यापारात लावतो. गौरवला व्यापारामध्ये यश मिळू लागलं आणि व्यापार दिवसागणिक वाढू लागला आणि काहीच दिवसात गौरवने सेनेला सोडलं. अशाच प्रकारे हळूहळू वेळ पुढे सरकत होता आणि एके दिवशी जेव्हा रणविजयने गौरवकडे त्याचे पैसे परत मागितले तेव्हा गौरव त्याला म्हणाला, मी तुझे पैसे काही दिवसात तुला परत करेल. नंतर गौरव घरी जाऊन विचार करू लागला की जर मी रणविजयला त्याचे पैसे परत केले तर मग मी व्यापार कसा करू? माझा व्यापार पूर्णपणे बंद होऊन जाईल. त्यानंतर गौरवला समजतं की सेनेमध्ये लढाई सुरू झाली आहे, दुसऱ्या राज्याचे लोक या राज्यावर हल्ला करत आहेत आणि रणविजय पूर्ण हिमतीने युद्ध लढत आहे. गौरवने विचार केला की हीच ती योग्य वेळ आहे रणविजयचा काटा काढण्याची. यानंतर गौरव सेनेच्या एका मोठ्या अधिकाऱ्याजवळ जातो आणि त्यांना जाऊन मिळतो आणि म्हणतो, तुम्ही रणविजयचं काम तमाम करून टाका, या बदल्यात मी तुम्हाला खूप सारे पैसे देईन.
पैशाचं आमिष दाखवल्यामुळे आणि पैशाच्या लालचेमुळे तो अधिकारी तयार झाला. पुढच्या दिवशी अधिकाऱ्याला सूचना मिळते की जंगलाच्या मार्गाने पुढील राज्याचे सैनिक हल्ला करणार आहेत. तेव्हा तो अधिकारी रणविजयला बोलावतो आणि सांगतो की जंगलाच्या मार्गाने दोन लोक आपल्यावर हल्ला करणार आहेत, तू ताबडतोब जा आणि त्यांचं काम तमाम करून टाक. अधिकारी त्याला दोन लोक म्हणजेच दोन दुश्मन आहेत असं सांगून त्याला 100 दुश्मनांच्या हवाली करतो. भगवान शिव म्हणतात, पार्वती, रणविजय तर जंगलामध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला समजतं की इथे दोनच दुश्मन नाही तर खूप जास्त दुश्मन आहेत. तरीसुद्धा रणविजय त्यांच्यावर आक्रमण करतो आणि एक एक करून 40 सैनिकांना तो मृत्युमुखी जागीच पाडतो. एवढे सर्व दुश्मन पाहून सुद्धा रणविजय त्यांना अजिबात घाबरलेला नसतो. तो पूर्ण हिमतीने त्यांचा मुकाबला करत असतो आणि इतक्यातच 10 सैनिक रणविजयच्या मागे जाऊन त्याच्यावर हमला करतात आणि अशा प्रकारे रणविजयला वीरगती प्राप्त होते. भगवान शिव म्हणतात, पार्वती, स्वतःच्या मित्राकडून धोका मिळाल्यामुळे रणविजयला वीरगती प्राप्त होते. जेव्हा गौरवला हे समजलं की रणविजय जागीच मेला आहे, त्याला वीरगती प्राप्त झाली आहे, तेव्हा गौरव खूप खुश झाला. गौरव आता निश्चिंत झाला होता. आता त्याला कोणत्याही गोष्टीची काळजी नव्हती, कारण त्याला रणविजयचे पैसे परत करायचे नव्हते आणि त्यामुळे त्याचा व्यापार आता वाढणार होता. रणविजयचे कोणीही नातेवाईक नसल्यामुळे गौरवकडे पैसे मागणारा कोणी नव्हतं आणि म्हणूनच गौरव खूप जास्त खुश होता. काही दिवसानंतर गौरवला एका पुत्राची प्राप्ती होते आणि त्यामुळे गौरवच्या आनंदाला आता पारावार उरला नव्हता. तो आता सारखा सारखा देवांचं आभार व्यक्त करू लागला होता. देवा, तुझी माझ्यावर अपारंपरिक कृपा आहे. माझ्याकडे आता मोठ्या प्रमाणात पैसे देखील आहेत आणि माझे मोठा व्यापारसुद्धा चालू झालेला आहे आणि पैसे घेणारा रणविजयसुद्धा आता मेला आहे. आता गौरव खूप जास्त खुश होता आणि तो मनातल्या मनात विचार करत होता की आता माझ्या मुलाला मी खूप चांगलं शिकवेल, ज्यामुळे तो खूप जास्त हुशार बनेल. गौरवने त्याच्या मुलाचं नाव सिद्धार्थ ठेवलं होतं. भगवान शिव म्हणतात, पार्वती, जेव्हा सिद्धार्थ थोडा समजदार म्हणजेच थोडा मोठा झाला. त्याने खूप जास्त शिक्षण देखील घेतलं. गौरवने त्याच्या शिक्षणावर खूप मोठ्या प्रमाणात पैसे देखील खर्च केले. आणि एके दिवशी जेव्हा तो आपल्या देशात शिक्षणासाठी पूर्ण झाल्यानंतर शिक्षणा पूर्ण करून तो आपल्या देशात आला, तेव्हा गौरवने विचार केला की आता माझा मुलगा शिकून मोठा झाला आहे, तो तरुणसुद्धा झाला आहे, त्यामुळे सिद्धार्थ आता माझं सर्व काही व्यापार सांभाळू शकतो. आता मला सिद्धार्थचं लग्न लावून द्यायला हवं. भगवान शिव म्हणतात, पार्वती, आता मी तुम्हाला सांगतो की त्या मुलाचं लग्न कसं झालं. एका वेळेची गोष्ट आहे. त्या गावामध्ये सर्व लोक खूप आनंदात होते. एके दिवशी एक बलवान आणि क्रूर असा राक्षस राजाच्या राज्यात आला. कित्येक लोकांना त्याने मारले. तेव्हा राजा आणि त्याचे सैनिक त्या राक्षसाला मारण्यासाठी निघाले, परंतु त्या राक्षसाने त्या सैनिकांना सुद्धा मारले आणि राजाला बंदी बनवले. भगवान शिव म्हणतात, पार्वती, जेव्हा राक्षसाने राजाला बंदी बनवले तेव्हा राणी खूप जास्त चिंतेत होती. ती तिच्या नवऱ्यासाठी खूप जास्त काळजीत होती. आणि एके दिवशी राणी त्या राक्षसाला भेटायला राक्षसाच्या गुहेत गेली. राणी राक्षसाला म्हणाली, तुला जे काही हवं आहे ते मी तुला देईन, परंतु तू माझ्या नवऱ्याला सोड. राणी त्या राक्षसाजवळ तिच्या नवऱ्याचे प्राण वाचवण्याची भीक मागू लागली. राक्षस म्हणाला, जर तू रोजच्या रोज माझ्या भोजनासाठी एक मनुष्य या गुहेमध्ये पाठवलं तरच मी तुझ्या नवऱ्याला जिवंत सोडेन. तेव्हा राणीने त्या राक्षसाचे म्हणणे ऐकले. त्यानंतर रोज एक वेळ ती त्या राक्षसाचं भोजन बनवून त्या गुहेमध्ये एक मनुष्याला पाठवू लागली. अशा प्रकारे काही दिवस झाले आणि एके दिवशी राजाचे काही मंत्र्यांनी राजाला म्हटलं, महाराज, अशा प्रकारे तर आपली प्रजा काही दिवसातच संपून जाईल. आपल्याला आपले राज्य वाचवण्याचं काहीतरी उपाय शोधावा लागेल. तेव्हा भगवान शिव पार्वतीला म्हणतात, एके दिवशी त्या राजाने राज्यामध्ये दवंडी वाजवली की जो कोणी माणूस त्या राक्षसाला मारेल त्याचा विवाह मी माझ्या मुलीसोबत लावून देईल आणि त्याला राज्याचा उत्तराधिकारी देखील बनवेल. भगवान शिव म्हणतात, पार्वती, त्यानंतर हा समाचार सर्व राज्याच्या राजकुमारापर्यंत पोहोचवण्यात आला.
परंतु जे पण राजकुमार त्या राक्षसाला मारण्यासाठी आले होते त्या सर्व राजकुमारांना राक्षसाने मारले. जेव्हा ही माहिती गौरवला मिळाली की राक्षसाला मारायचं आहे, तो कोणी राक्षसाला मारेल त्याचा विवाह राजकुमारीसोबत करून देण्यात येईल आणि त्याचबरोबर राज्याचा उत्तराधिकारी सुद्धा घोषित करण्यात येईल, तेव्हा गौरवच्या मनात लालच उत्पन्न झाला. विचार केला की त्याने, माझा मुलगा सिद्धार्थ जो युद्धामध्ये माहीर आहे, जर त्याने राक्षसाला मारलं तर त्याला राज्याचा उत्तराधिकारी बनवण्यात येईल. त्यानंतर गौरव त्याच्या मुलाजवळ जातो आणि त्याला सर्व हकीकत सांगतो. सिद्धार्थ सुद्धा राजकुमारीसोबत विवाह करण्याची गोष्ट ऐकल्यावर ताबडतोब तयार होतो. भगवान शिव म्हणतात, पार्वती. त्यानंतर सिद्धार्थ लगेच राजाजवळ गेला आणि राजाला म्हणाला, हे राजन, मी त्या राक्षसाला मारेल. त्यानंतर राजा सिद्धार्थला त्या राक्षसाच्या गुहेचा पत्ता सांगतो. गुहेचा पत्ता मिळाल्यानंतर सिद्धार्थ जंगलाच्या दिशेने त्या जंगलामध्ये जातो. जंगल खूपच दाट होतं आणि ती गुहा खूप लांब होती आणि म्हणूनच तो थोडा थकला होता. थकल्यामुळे तो एका झाडाखाली जाऊन बसला. थकव्यामुळे त्याला भूकसुद्धा लागली होती. त्याने त्याच्यासोबत भाकरी आणली होती. जशी त्याने भाकरी खाण्यासाठी त्याच्या पिशवीतून बाहेर काढली तेव्हा अचानकच ते झाड, त्या झाडाखाली सिद्धार्थ बसला होता, ते झाड बोलू लागला, मला वाचव, मला वाचव. हा आवाज ऐकून सिद्धार्थ घाबरला. हे मनुष्य, तुम्हाला जवळच्याच नदीतून थोडंसं पाणी आणून दे, असं तो झाड त्या सिद्धार्थला बोलू लागला. हे ऐकल्यानंतर सिद्धार्थने पहिल्यांदा एखाद्या झाडाला बोलताना पाहिलं होतं. सिद्धार्थने झाडाचं म्हणणं ऐकलं आणि जवळच असणाऱ्या नदीतून पाणी आणून झाडाच्या मुळाजवळ टाकलं. पाणी मिळाल्यामुळे झाड खूपच प्रसन्न झालं आणि ते सिद्धार्थला मिळालं, तू या जंगलामध्ये कुठं चालला आहेस? तेव्हा सिद्धार्थ त्या झाडाला त्याची सर्व हकीकत सांगतो. भगवान शिव म्हणतात, पार्वती, तो झाड मायावी झाड होता. तो झाड सिद्धार्थला म्हणतो, त्या राक्षसामुळे जंगलातील सर्व पशु पक्षी खूप घाबरलेले आहेत, कारण त्याने कित्येक प्राण्यांना मारला आहे. भगवान शिव म्हणतात, पार्वती, तो झाड सुद्धा त्या राक्षसामुळे खूपच जास्त त्रासून गेला होता. सर्व प्राणी त्या राक्षसाला समाप्त करू इच्छित होते, परंतु कोणामध्येही इतकी हिंमत नाही की ते त्या राक्षसाला मारू शकतील. पुढे ते मायावी झाड म्हणतं, तू मला खूप शूरवीर वाटत आहेस आणि म्हणूनच मी तुला सांगतो की त्या राक्षसाचा मृत्यू कसा होऊ शकतो. तेव्हा झाड सिद्धार्थला मिळतो, तू 3 वेळा ओम नमः शिवाय हा जप कर, ज्यामुळे तुला माझ्यामधून एका त्रिशूळाची प्राप्ती होईल आणि त्या त्रिशूळाचा प्रहार तू त्या राक्षसावर कर. राक्षसाचा जागीच मृत्यू होऊ शकतो. तेव्हा त्या झाडाचं हे बोलणं ऐकून सिद्धार्थ 3 वेळा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करतो. तेव्हा सिद्धार्थ पाहतो की त्या झाडामधून एक जादुई त्रिशूल बाहेर येतो. सिद्धार्थ तो त्रिशूल घेतो. भगवान शिव पुढे म्हणतात, पार्वती, जसा सिद्धार्थला तो त्रिशूल प्राप्त होतो तेव्हा तो ताबडतोब त्या राक्षसाच्या गुहेच्या दिशेने निघतो. थोड्या अंतरावर गेल्यावर त्याला दिसतं की तेथे झाडाची संख्या खूप कमी आहे. तेथे जंगली प्राणीसुद्धा खूप कमी आहेत. सिद्धार्थचा विश्वास बसला की राक्षसाची गुहा इथेच कुठेतरी असेल. थोडा वेळ शोधल्यानंतर सिद्धार्थला ती गुहा दिसली. सिद्धार्थने पाहिलं की तो राक्षस खूपच भयानक आहे आणि त्याने खूप साऱ्या लोकांना त्याच्याजवळ पकडून ठेवलं आहे. तेव्हा काय करावे सिद्धार्थला समजत नव्हतं. कशा प्रकारे या त्रिशूलाच्या मदतीने त्या राक्षसाचा वध करावा हे सिद्धार्थला काहीच कळत नव्हतं. भगवान शिव म्हणतात, पार्वती, राक्षसाने पाहिलं की सिद्धार्थकडे तो त्रिशूळ आहे ज्याद्वारे त्याचा बदला तो घेऊ शकतो. तेव्हा राक्षस त्याच्याजवळ चांगलं बनण्याचं नाटक करू लागला. परंतु सिद्धार्थला राक्षसाचं हे नाटक चांगलंच कळालं होतं. जेव्हा राक्षस सिद्धार्थला मारणार होता इतक्यात सिद्धार्थने तो त्रिशूल राक्षसाच्या पोटामध्ये घुसवला. त्रिशूल लागल्यामुळे राक्षसाचा वध झाला. राक्षस जागीच मृत्युमुखी पडला. तिथे असणाऱ्या सर्व लोकांनी सिद्धार्थचे खूप कौतुक केले, कारण सिद्धार्थने त्या राक्षसाच्या तावडीतून त्यांना सोडवले होते. भगवान शिव पार्वतीला म्हणतात, हे सर्व लोकांनी सिद्धार्थला शौर्याचे गुणगान राजाला सांगितले. तेव्हा राजा खूप खुश झाला आणि राजाने दिलेल्या शब्दानुसार त्याच्या मुलीचे लग्न सिद्धार्थसोबत लावून दिले आणि राज्याचा उत्तराधिकारी म्हणून सुद्धा सिद्धार्थला घोषित केले. भगवान शिव म्हणतात, पार्वती, अशा प्रकारे गौरवच्या मुलाचं लग्न राजकुमारीसोबत होतं. आता कथा पुढे सरकते. गौरवच्या मुलाचं लग्न राजाच्या मुलीसोबत होतं आणि लग्न झाल्यानंतर जेव्हा नवीन सुनबाई सासरी येते तेव्हा गौरवच्या आनंदाला पारावार उरत नाही. गौरव मनातल्या मनात विचार करत होता की आता सुनबाई घरी आली आहे, त्यामुळे आता माझा व्यापार माझा मुलगा सांभाळू शकेल आणि त्यामुळे आता मला चिंता करण्याची काहीच गरज नाही. भगवान शिव म्हणतात, पार्वती, गौरव हा विचार करत होता की त्याचे सिद्धार्थची तब्येत अचानकच खराब होते. गौरवचा एकच मुलगा होता, त्यामुळे गौरव खूपच घाबरतो आणि धावत धावत त्याच्या मुलाजवळ जातो आणि त्याचबरोबर मुलाची अवस्था पाहून गौरव मोठ्या वैद्यांना बोलावतो आणि मुलाचा इलाज करण्यास सांगतो. परंतु वैद्याच्या कोणत्याही औषधाचा सिद्धार्थावर अजिबात कोणताही प्रभाव पडत नाही. त्याचा आजार वाढतच होता. पैसेसुद्धा पाण्यासारखे संपत होते. अशा प्रकारे गौरवकडे जे काही पैसे होते ते सर्व त्याने त्याच्या मुलाच्या उपचारासाठी लावले, परंतु तरीसुद्धा गौरवचा मुलगा बरा झाला नाही. शेवटी वैद्यांनी सांगितलं की याला आजार झाला आहे, त्याचा कोणताही उपचार करू शकत नाही. आता फक्त काहीच वेळ हा मुलगा जगू शकतो, लवकरच याचा मृत्यू होणार आहे. भगवान शिव म्हणतात, पार्वती, जेव्हा एक व्यक्ती गौरवजवळ येतो, एक संत जवळपास राहतात, ते पुडी देतात, त्या पुडीतील ते औषध खाल्ल्यानंतर कितीही आजारी व्यक्ती असू दे, तो ताबडतोब बरा होतो. आता गौरव लगेच जा आणि ती पुडी घेऊन ये. भगवान शिव म्हणतात, पार्वती, गौरव त्या माणसाचं बोलणं ऐकून शेजारच्या गावात राहणाऱ्या त्या संताकडे जातो आणि त्याच्याकडून ती औषधाची पुडी घेऊन येतो. त्या पुडीमधील औषध आपल्या मुलाला सिद्धार्थला खाऊ घालतो.
औषध खाल्ल्यानंतर सिद्धार्थ लगेच मरून जातो. भगवान शिव म्हणतात, पार्वती, जेव्हा गौरवच्या मुलाचा मृत्यू होतो तेव्हा त्याची पत्नी खूपच रडू लागते. राजाची मुलगी जी आता गौरवची सुनबाई झाली होती, ती आता विधवा झाली होती. गौरव आणि सुनबाई खूप जोरजोरात रडत होते. तेवढ्यातच भगवान श्री हरी विष्णू एका संताचे रूप धारण करून गौरवजवळ येतात आणि गौरवला विचारतात, हे गौरव, तू इतकं का रडत आहेस? गौरव म्हणतो, महाराज, माझ्या तरुण मुलाचा मृत्यू झाला आहे. रडायला नको तर काय करायला पाहिजे? तेव्हा श्री हरी विष्णू म्हणतात, परंतु तुम्ही का रडत आहात? तेव्हा गौरव म्हणतो, माझा मुलगा मेला आहे, मग मी का रडू नको? तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, त्या दिवशी तर तू खूप जास्त आनंदात होतास. तेव्हा गौरव म्हणतो, कोणत्या दिवशी? तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, जेव्हा तू तुझ्या व्यापारासाठी रणविजयकडून पैसे घेतले होते आणि जेव्हा रणविजयचा मृत्यू झाला तेव्हा तू खूप जास्त आनंदात होतास. तेव्हा रणविजय मेला तेव्हा तू विचार केलास की तुला आता त्याचे पैसे कोणालाही परत द्यायची गरज नाही आणि तू आत्ता खूप श्रीमंत झाला आहेस. रणविजयने तुझ्याजवळ किती वेळा त्याचे पैसे मागितले होते, परंतु तू नेहमीच त्याला काही ना काही कारण सांगत राहिलास. पुढे भगवान श्री हरी विष्णू म्हणतात, त्या दिवशी सुद्धा तुझ्या आनंदाचा ठिकाणा नव्हता. तुझे पाय जमिनीवरच टिकत नव्हते. मला एक गोष्ट सांग, जर तू एवढ्या वेळेला खुश झाला आहेस, मग एकदा दुःखी झालास तर काय फरक पडतो? मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक केलं नसेल तर एक लाईक करून कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की टाईप करा. पुढे भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, गौरव, हा तुझाच मुलगा आहे. जो तुझा मुलगा नसून तो रणविजय होता. तो तुझ्या मुलाच्या रूपात तुझ्या पोटी जन्माला आला होता. ज्याचे पैसे तू तुझा व्यापार वाढवण्यासाठी घेतले होतेस. जेव्हा रणविजय म्हणजे सिद्धार्थ हा पुत्राच्या रूपात तुझ्या घरी जन्माला आला तेव्हा त्याच्या शिक्षणावर तू पैसे खर्च केलेस, त्याच्या पालन पोषणामध्ये तू पैसे खर्च केलेस, त्याच्या विवाहामध्ये पैसे खर्च केले आणि जे काही वाचलेले पैसे होते ते तू त्याच्या आजारपणात खर्च केलेस आणि शेवटी तुझ्याकडे फक्त 2 आणे शिल्लक राहिले होते आणि तू त्या 2 आण्यापासून तू त्या संताकडून ती पुडी घेऊन आलास आणि त्या पुडीमधील औषध खाऊन तुझ्या मुलाचा मृत्यू झाला. आता तू समजून घे, हे सर्व तुझ्या कर्माचं फळ तुला मिळालं आहे. तेव्हा गौरव त्या साधूला म्हणतो, हे महात्मा, तुम्ही मला सांगा, माझ्या घरात ही तरुण सुनबाई आली आहे, ती आता विधवा झाली आहे. यामध्ये तिचा काय दोष आहे? तिने तर कोणाला फसवले नाही. तिने असे कोणते पाप केले होते ज्यामुळे तिला लग्नाच्या पहिल्याच दिवशी विधवा बनावं लागलं? भगवान शिव म्हणतात, पार्वती, गौरवचं हे बोलणं ऐकून भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, गौरव, तुझी जी सुनबाई आहे ती राजाची मुलगी आहे. ती पूर्वजन्मामध्ये तोच अधिकारी होता ज्याने जाणून बुजून रणविजयला 100 लोकांचा सामना करण्यासाठी पाठवलं होतं. त्यामुळे रणविजयसोबत त्याने धोका केला होता आणि त्याला धोक्याने मारलं होतं. हेच त्याच्या कर्माचं फळ आहे जे ती तुझी सुनबाई विधवा बनून आयुष्यभर भोगणार आहे. भगवान शिव म्हणतात, पार्वती, तुमचा प्रश्न होता की एखादी स्त्री सासरी गेल्यावर लगेच विधवा कशी होते? तर ज्याप्रमाणे मनुष्य कर्म करत असतो त्याप्रकारे त्याला त्याचे फळ भोगावे लागतात, जसे या कथेमध्ये गौरवची सुनबाई भोगत आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करायला विसरू नका. परत भेटू अशाच पुढच्या एखाद्या ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारासोबत, बहिणींसोबत शेअर देखील नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्रीकृष्ण, जय माता लक्ष्मी. परत एकदा धन्यवाद.